Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज मी ब्लॉग आपल्या फार्महाऊसवरून शूट करतोय, कारण की आज लवकर आलो आहे आम्ही फार्महाऊसवर आणि तिथून स्टार्ट करायचं झालं नाही, कारण की म्हटलं आता फार्महाऊसवर जाऊनच आपण ब्लॉग स्टार्ट करूया. तर आज आम्ही कशासाठी आलो सांगतो तुम्हाला. तर आज आपल्या फार्महाऊसमध्ये पुट्टीचं काम चालू होणार आहे. ॲक्च्युली 2 दिवस पूर्वीच झालं आहे चालू, पण काल त्यांना काहीतरी काम लागलं त्यामुळे गेले त्यांनी परत थोडं साफसफाई वगैरे करून. तर आजपासून फायनली काम चालू झालेलं आहे. त्यामुळं चालू केल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं काम करायला लागलं आपण. आणि येताना काय झालं तर सांगतो तुम्हाला. इकडून येताना आम्ही झेंडूची रोपं घेऊन आलतो, तर ती आल्या आल्या पहिला लावलो, कारण की 2 दिवस तिथं काढून ठेवली होती, पण जायचं म्हटलं पण आलोच नाही. तर आता येऊन मी लावलोय, मी तुम्हाला दाखवतो. तिकडं त्या साईडला भेंडीच्या साईडला कडेला लावून टाकल्यात रोपं, कारण की फुलं आली की नाही तर तिथं दिसतील छान असं. तिकडं पिवळी फुलं पण लावल्यात ना, तर पिवळी आणि हा झेंडूचा लाल आणि पिवळा मिक्स कलर आहे, तर ते पण छान दिसतील. म्हणजे जे देशी झेंडू असतात बघा छोटे छोटे, तसली रोपं आहेत ते लावलेले आहेत आता. तर गाईज बघा इकडं आता खाली पुट्टीचं काम पण चालू झालेलं आहे. आता पहिला हात चालू आहे. आणि इकडं बेडरूममध्ये बघा वर आपलं छतचा पहिला हात घेतला होता ना, ते आता दुसरा हात पण घ्यायला लागल्यात. आता बघा हॉलची वरची बाजू जवळजवळ होत आलेली आहे आणि इकडे बेडरूममध्ये चालू आहे वरचा जो पोटमाळ असतो ना ते बाजू चालू आहे. आणि ह्यांनी काय करायला लागल्यात, वर जे छताला आहे ना ते पण हातोहात करत यायला लागल्यात. आणि हॉलमध्ये बघा आता पूर्ण खालीपर्यंत झालेलं आहे बघा एक भिंत तरी. आणि हे बघा चारी बाजून आता वरची बाजू सगळी झालेली आहे. हे बघा पुट्टी बघा कसं कालवायचं चालू आहे. हे मशीन आहे, मशीननं कालवायचं चालू आहे. दिसायला किती भारी दिसते ना बघा. तर आम्ही काय केलं तर काय सांगतो तुम्हाला, वरचं जे छत आहे का नाही, गिलावा झाल्यानंतर जिप्समचा हात एक घेतला होता. तर त्यानंतर काय झालं सांगतो तुम्हाला, पावसामुळं आणि आपल्याला पूजा घालायची होती ना, त्यामुळे आम्ही काम थांबवलं होतं. परत पुट्टीचं काम चालू झालं आणि आता हे दुसरा हात घ्यायला लागलं. आत पुट्टीचं काम चालू आहे आणि इकडे पप्पांचं बाहेर बघा काय चालू आहे. आज मम्मी आली नाही तर पप्पांनी काम घेतले भेंडी हार्वेस्ट करायचं, भेंडी आणि भाजी हार्वेस्ट करायला लागलेत. आणि इकडे बघा आपलं कुत्रं कसं बसले बघा. ह्याला आत्ताच पप्पांनी बिस्किट दिलं, बिस्किट खाऊन बघा कसा बसलाय. आणि पप्पांचं चालू आहे तिकडे हार्वेस्टिंग. त्या नारळाच्या झाडाला काय जरासं पिवळं पडल्यासारखं वाटायला लागले, पण आता काय खत वगैरे घालून चालणार नाही, कारण की त्याच्या बोर्डात खाली पाणी आहे, त्यामुळे जास्त काय करता येणार नाही. बाकी इकडं पण पाणी बघा अजून साठलेलं आहे असं. आज काय पाऊस नाही आहे पण तरी पाणी आहे बघा. तर गाईज बघा आता आम्ही जेवायला बसलोय, तर या गाईज जेवायला तुम्ही. गाईज आता परत बघा जेवून काम चालू झालेलं आहे. आणि आता बघा हा पहिला हात तर कंप्लीट झालेला आहे आणि आता त्यांनी वरचं छत घेतले. आणि इकडे बेडरूममध्ये काय चालू आहे, खालचं पूर्ण जे बाजू राहिली होती ना ते कंप्लीट करायचं चालू आहे. बेडरूमचं छत तर कंप्लीट झालेलं आहे बघा, दुसरा हात आता किती क्लिअर दिसायला लागले बघा. तर गाईज हॉलमध्ये घोळ झालेला आहे. ही जी लाईन दिसते ना तुम्हाला ते पाण्याची लाईन आहे.
ॲक्च्युली भिंतीत पाणी आहे आणि तिकडून बाहेरून पाणी आत येते, त्यामुळे ही लाईन आहे. आता दुसरा हात घेतल्यावर बघूया क्लिअर होते का, नाहीतर मग एक पर्याय सांगितलाय त्यांनी बाहेरून काय तर करायला, ते करून बघायला पाहिजे मग. आता बघा पप्पा तिकडे लागल्यात, काय करायला लागल्यात सांगतो तुम्हाला. तण काढायला लागल्यात, जे आपलं अद्रक आणि वांग्याची रोपं आहेत ना त्याच्यामधलं तण काढायला लागल्यात. आता थोडं इथं तण काढलं होतं तर ते इथे नेऊन टाकल्यात. आणि मी पण थोडंसं इकडं पुढारी होती, तर पुढारी आली होती खूप मोठी, तर ती पुढारी पण मी काढून घेतली मोठे मोठे हातानं, एका हाताने येईल तेवढं काढून घेतली. आणि तिकडं आणि पप्पा तिकडं खुरप्यानं पूर्ण तण खुरपून घ्यायला लागला. आता तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. हे बघा, हे भुईमुग लावले ना, तर ह्याच्यामध्ये जे गवत वगैरे आलं होतं ते काढून घेतलं पप्पांनी. आणि तिकडं अद्रकमध्ये पण भरपूर आलं होतं तण, ते पण काढून घेतलं. आता जवळजवळ एक हात दोन्ही खोल्यांचा झालेला आहे कंप्लीट. आणि आता बघूया वाळल्यानंतर दुसरा हात पण घेतील त्यांनी. हे बघा, हे पप्पांनी सगळं आता स्वच्छ केलं बघा, वांग्याची रोपं आणि हे अद्रक. आज पाऊस काहीच नाही बघा, येताना पाऊस होता करून, पण इथं आल्यावर ऊनच पडले आल्यापासून. हे बघा, ह्याला पण चपाती दिली होती, अर्धी चपाती, येत आल्या आल्या बिस्किट दिलं, नंतर चपाती दिली. आता बघा झोपून उठलं आता हा पण. गाईज आज थोडंसं पाऊस नाही आहे आल्यासारखं वाटायला लागले, त्यामुळं आज मी मागं आलो आपल्या झाडांना बघायला. बघा हे चिक्कूचं झाड आहे आणि सगळं आता थोडं थोडं किडे पण लागलेले आहेत ह्याला. आणि हे बघा हत्ती घास पण भरपूर वाढलेला आहे, पाणी थोडंसं साठलेलं आहे. आता हे खड्डं नंतर न मुजून घेणार आहे. बघा इकडं नारळाची झाडं तर चांगली दिसायला लागले, ते पुढचं झाड तेवढंसं थोडंसं पिवळं पडल्यासारखं झालं. हे बाकीची हे दोन झाडं चांगली आहेत आणि हे आंब्याचं पण चांगलं आहे. आणि केळाचं झाड पण बघा केवढं मोठं झाले. ती 2-3 रोपं आणल्यात, पण ते इकडं मागं येता येत नाही म्हणून लावायचं होत नव्हतं. आता बघूया काय काय होते. आणि हत्तीघास बघा केवढा मोठा झाला आहे. गाईज इकडं अंजीरचं झाड आहे ना, त्याला अंजीर पण लागल्यात, तुम्हाला दाखवतो. आत्ता मला दिसले म्हटलं तुम्हाला दाखवूया. बघा 3 अंजीर दिसायला लागल्यात बघा. आता इथे पाणी साठले नाही तर जवळून दाखवलं असतं तुम्हाला. बघा 3 अंजीर दिसायला लागल्यात. हे आम्ही चर काढून ठेवलीच होती, कारण की पाणी व्यवस्थित पाण्याचा विल्हेवाट व्हावं असं कडनं सगळीकडनं चर काढून घेतलं आम्ही. इथं पाणी साठणार नाही त्यामुळं साठलं नाही, नाहीतर भरपूर पाणी साठलं असतं अजून. सगळं शेवग्याची सगळी झाडं खराब होऊन गेल्यात बघा. हे पडले पण इथून फुटून यायला लागले बघा. म्हणजे शेवग्याचं काठी कशी असते, कुठं जरी पडली तरी ते उगून येत असते, असं झाले. हे 2 रोपं होती गाईज, पाण्यामुळे ते कुजून खाली पडले आणि पण त्याच्यात अजून जीव आहे बघा. हे बघा, हे अशी सगळी रोपं वाळून गेलेली. शेवग्याचं एकही रोप तुम्हाला दिसणार नाही चांगलं. किती रोपं होती सगळी वाळून गेली.
हे लिंबूचं पण आहे आणि डाळिंब पण आहे इकडं. अरे ते डाळिंब बघितलंच नाही मी, कलमी डाळिंब तिथं लावलं होतं, त्याची काय कंडिशन आहे बघितलंच नाही. थांबा मी पहिला इथलं बघून घेतो आणि मग तिकडं जातो. मोर आवळा पण बघा झाड कसं झालेलं आहे. मोर आवळ्याचं झाड बघा कसं पूर्ण पडलेलं आहे बघा. हे बघा पूर्ण वाकून पडले, वाऱ्याने हे तुटल्या काठी आणि खाली वाकले बघा, नाहीतर खराब होऊन जाईल. बरं झालं आलो. बांधायला काय नाही आहे मी आणलं, नाहीतर इथं बांधलो असतो काय. तर गाईस बघा माझ्या हातातल्या राखीनं मी बांधलं आता फायनली हे झाड, नाहीतर खराब होऊन गेलं असतं. राखी हातात होती म्हणून मी आता त्याचा वापर इथं असं केला बघा, झाडाला बांधला. हे बघा शेवरीची रोपं किती आल्यात बघा, मम्मीनं बी टाकले असणार आहेत आणि ते किती रोपं आल्यात बघा. पण पाण्यामुळं मे बी ते सर्वाईव्ह करू शकतील काय माहीत नाही. आणि हे मक्याचं बघा स्वीटकॉर्न लावलं होतं एवढीच लाईन, पण ते काय आलेलं नाही, सगळं खराब होऊन गेलं बघा गाईज. आणि ह्या इथं तुळस आहे आपली आणि तिथं आहे खाली कवीटचं झाड आहे. आणखीन हे शेवग्याचं झाड होतं, हे पण पूर्ण वाळून गेले बघा, त्याच्यावर वेल चढलाय दुसरा. इकडं कलमी डाळिंब आहे, हे रोप लांबून दिसतच नव्हतं, जवळ आल्यावर दिसलं. आहे अजून चांगली कंडिशन, बघूया आता काय काय होते. तर बघा काय इकडे दुसरा हात झालेला आहे छतचा आणि खाली भिंतींना पण चालू झाला आहे आता दुसरा हात. तर गाईज आता वाजलेत बघा 6 आणि आज आता एवढंच फायनल करणार आहेत. जेवढी पुट्टी शिल्लक आहे ना ती करून घेणार आहेत. आणि इकडे बघा बाथरूम टॉयलेटचं चालू आहे आता पुट्टीचं काम. खाली अजून भांडं वगैरे आहे, सामान फिटिंग वगैरे केलेलं नाही. ही टाकी बघा इकडं चिखलात असल्यामुळं टाकी हलवता येत नाही आहे. जोपर्यंत ऊन पडत नाही, पूर्ण वाळत नाही तोपर्यंत टाकी बसवता येणार नाही, कारण की इकडं बघा बॅक साईडला टाकीचं जागा केलेलं आहे ना, त्यामुळं आणता येणार नाही. आता हे बेडरूमचं बघा काय दुसरा हात झालेला आहे वरचा छतचा आणि बाकी सिंगल हात झालेला आहे पूर्ण आणि सगळ्या बाजू झालेल्या आहेत आता. आज आता एवढंच काम झालेलं आहे फायनली. आता हे सगळेजण आवरून निघतील. थोडी पुट्टी राहिली आहे ती आता टॉयलेट बाथरूममध्ये मारायचं चालू आहे, ती संपली की मग उद्या सकाळी लवकर येणार आहेत आणि सगळं काम कंप्लीट करून देणार आहेत. हे बघा वरती पोटमाळ्यावरती पण सगळी पुट्टी झालेली आहे लावून. आता ही शेवट राहिली होती. आणि हे बघा किडा कसला आहे बघा, हे डेंजर किती वाटायला लागला आहे बघा. आणि आता तुम्हाला हॉलचा अपडेट देतो. हे बघा हे अर्धी पण तिथं दिसते का तुम्हाला, इथून खालीपर्यंत हे डबल हात झालेला आहे, बाकी आता वर सगळं डबल हात राहिलेला आहे. गाईज निघालो होतो पण गाडी झाल्या पंक्चर. पप्पा इकडे या लागलेत आणि आम्ही आता ढकलत चाललोय. तर तिकडे पुढं गाव आहे, गावात एक दुकान आहे म्हणतात पप्पा, तर बघतो आता तिथं जाऊन भेटते का पंक्चरचं दुकान, नाहीतर मग रिटर्न यायचं आणि जाऊन झोपायचं <laughs> फार्महाऊसवर आपल्या. तर गाईज फायनली गाडी पंक्चर काढलेली आहे आम्ही. इकडं गाव होतं बघा, आता त्यांचं घर होतं म्हणून लगेच पंक्चर काढून दिले त्यांनी. आणि आता आम्ही चाललोय घरी. चला आता घरी जाऊन तुम्हाला बोलतो.